नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी सगळ्यांची आवडती हॉटेल स्टाईल व्हेज मराठा बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात आधी मी इथे मसाला तयार करून घेणार आहे. तर इथे मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर 1 टेबलस्पून धने टाकायची. त्यानंतर 3 हिरवी वेलची टाकायची, नंतर 4 लवंग आणि 4-5 काळी मिरी. हे मसालेसुद्धा आपण यामध्ये टाकूया. यामध्ये आणखी भरपूर साहित्य ॲड करायचं आहे, पण अगोदर हे आपण मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये मी 1 दालचिनी टाकते, त्यानंतर अर्धा तेजपत्ता टाकायचा, त्यानंतर 2 लाल मिरची टाकायची आणि अर्धा चमचा जिरे टाकायची. त्यानंतर 1-2 चमचे सुकं खोबरं टाकायचं. खालचे मसाले जळू नये म्हणून पुन्हा एकदा हे सगळं चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा तीळ टाकते. त्यानंतर 14 ते 15 काजू टाकायची. अगोदर हे सगळं चांगलं भाजून घेऊया. नंतर यामध्ये आल्याचे 2 मोठे तुकडे टाकायचे. त्यानंतर 2 हिरवी मिरची टाकायची. नंतर 9-10 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि एक मोठा उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा. आता हे सगळं चांगलं फ्राय करून घेऊया. अगोदर हा कांदा आपण 1 ते 2 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घेऊ. 2 मिनटं कांदा फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक कट केलेले टोमॅटो टाकायचे. त्यानंतर 7-8 कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता सगळे मसाले आणि साहित्य यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण हे कांदा आणि टोमॅटो सगळं चांगलं नरम होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर कांदा टोमॅटो नरम होण्यासाठी यावरती मी 3 ते 4 मिनिटासाठी झाकण ठेवते. 4 मिनिटं झालेत. पुन्हा एकदा आपण हे सगळे मसाले चांगले मिक्स करून घेऊया. आता कांदा आणि टोमॅटोसुद्धा थोडेसे नरम झालेले आहे. आणखी याला 2 ते 3 मिनिटं चांगलं फ्राय करून घेऊया. आपण मसाला तयार करतोय त्यामुळे हे सगळं चांगलं फ्राय करावं लागेल. नंतर यामध्ये 1 टीस्पून लाल तिखट टाकायचं. त्यानंतर 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकायची. नंतर हाफ टीस्पून हळद टाकायची. त्यानंतर 1 टीस्पून धने पावडर टाकायची. मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं 1 मिनिटासाठी आपण फ्राय करून घेऊया.
आता या ठिकाणी आपला सगळा मसाला भाजून तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करते आणि हे मसाले थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. तर अगोदर याला आपण थंड करून घेऊया. तर आता या ठिकाणी आपला मसाला थंड झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले टाकते. मसाला बारीक वाटायच्या अगोदर यामध्ये अर्धा ते 1 कप पाणी टाकायचं, म्हणजे हा मसाला एकदम बारीक होईल. या ठिकाणी मसाला बारीक वाटून झालेला आहे. हे बघा, एकदम बारीक पेस्ट तयार झाली आहे. मसाला तयार आहे. तर आता हा आपण परतून घेऊया. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये भरपूर तेल टाकते. आपण हॉटेल स्टाईल भाजी बनवतोय त्यामुळे तेल भरपूर टाकायचं. त्यानंतर एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आता हा कांदा गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये बारीक कट केलेला लसूण टाकते. आता हा लसूण आणि कांदा चांगला लाल रंग येईपर्यंत आपण गॅसच्या मीडियम फ्लेमवरती फ्राय करणार आहोत. नंतर यामध्ये थोडीशी हिंग टाकायची. या ठिकाणी कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये मी भाजीला छान रंग येण्यासाठी यामध्ये 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. आधी हा मसाला फ्राय करून घेऊ. आता यामध्ये मी मसाल्यांचं बारीक केलेलं वाटण टाकते. आता हा मसाला आपल्याला गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. याला साधारण 4 ते 5 मिनिटं लागतील. तर हे बघा, या ठिकाणी मसाला छान फ्राय झालेला आहे. याला कडेने तेल सुटलंय म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित फ्राय झालेला आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला चिटकलेला होता, तर त्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी मी यामध्ये टाकते. यामध्ये मी साधारण 1 कप पाणी टाकलेलं आहे. अगोदर हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि नंतर पुन्हा एकदा यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला भाजीची थिकनेस बघूनच यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या गरजेनुसार आणि अंदाजेनुसारच यामध्ये पाणी टाका आणि एकदमच पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे खूप पातळ पण नाही होणार. आता मी भाजीमध्ये व्यवस्थित पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी टाकते. त्यानंतर 1 टीस्पून गरम मसाला टाकायचा. त्यानंतर 1 टीस्पून कांदा लसूण मसाला टाकायचा. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेते आणि या भाजीला चांगली उकळी येईपर्यंत गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती 2-3 मिनटं तसंच ठेवते.
तर या ठिकाणी भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर आता गॅस बंद करते आणि यानंतर या भाजीमध्ये जे कोफ्ते किंवा वडे असतात ते तयार करूया. तर एका मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी किसलेलं गाजर घेतलं. त्यानंतर 1 वाटी बारीक कट केलेली पत्ताकोबी घेतली. त्यानंतर एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा असा किसून घेतलेला आहे. नंतर बारीक कट केलेला लसूण टाकायचा. त्यानंतर एक बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकायची आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकायचं. त्यानंतर 2 टेबलस्पून बेसन पीठ टाकायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. सर्व साहित्य घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये एक थेंबही पाणी नाही टाकायचं, कारण या भाज्या ज्या आहेत त्याला आपोआप पाणी सुटतं. आणि याचे वडे बनवायचे वेळेस तुम्हाला जर हे खूपच पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा बेसन पीठ आणखी ॲड करू शकता. तर इथे हे पीठ तयार झालेलं आहे. आता याचे आपण वडे तयार करूया. तर छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला दोन्ही हातामध्ये असा लांबट आकारामध्ये फिरवून घ्यायचं. आणि तुम्ही या वड्यांना कसाही आकार देऊ शकता, गोल पण बनवू शकता किंवा चपट्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. तर हे बघा, याला असा आकार दिलेला आहे आणि अशाच प्रकारे मी सर्व वडे असे तयार करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर हे खूपच चिकट वाटत असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा बेसन पीठ यामध्ये ॲड करा. तर या ठिकाणी मी 4 वडे तयार केलेले आहे. हे आता आपण तळून घेऊया. इकडे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरतीच आता हे वडे आपण तळून घेऊया. एक साईड भाजल्यानंतर असं पलटून घ्यायचं, म्हणजे सगळीकडनं एकसारखे तळले जातील आणि छान लाल रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. हे बघा, छान लाल रंग आलेला आहे. आता हे काढून घेते आणि बाकीचे वडेसुद्धा असेच तळून घेते.
वडे तळल्यानंतर पुन्हा एकदा मी ही भाजी गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. अशा पद्धतीने आपला हॉटेल स्टाईल व्हेज मराठा खाण्यासाठी तयार आहे. आणि तुम्हाला दिसत असेल भाजी अगदी हॉटेलसारखी मस्त घट्ट झाली आहे. भाजी तयार आहे. तर आता गॅस बंद करते. एका बाउलमध्ये आधी थोडीशी भाजी घ्यायची आणि नंतर यावरती आपल्याला ते तयार केलेले वडे ठेवायचे आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ग्रेव्ही आणि वडे अगोदरच मिक्स करून नाही ठेवायचे. जेव्हा खायचं असेल तेव्हाच एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि लगेच खायला घ्यायचं. आणि यासोबत तुम्ही चपाती, रोटी किंवा नान काहीही खाऊ शकता. आणि तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.